जगताप-विखेंनी रात्रीत गेम फिरवला, लंकेंच्या हाती भोपळा, लोकसभा विधानसभेला नडले, डिपॉझिट जप्त. राज्याच्या राजकारणात आज विरोधकांची चांगलीच धुळधाण उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अहिल्यानगरच्या राजकीय इतिहासामध्ये मोठा भूकंप घडला. महापालिकेवर राष्ट्रवादी भाजप युतीचा झेंडा फडकला. तब्बल अडुसष्ट जागांपैकी बावन्न जागांवर दणदणीत विजय मिळवत आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील या जोडगोळीनं विरोधकांना सणसणीत चपराक दिली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या म्हणजेच खासदार निलेश लंके यांच्या हाती अक्षरशः भोपळा दिलाय. शिंदे सेनेच्या बलाढ्य पदाधिकाऱ्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं असून शिंदे सेनेला दहा जागांवरच समाधान मानावं लागलंय. काँग्रेसला दोन, ठाकरे सेनेला एक जागा मिळाली आहे. अहिल्यानगरमध्ये एमआयएमनं खातं उघडलंय, त्यामुळेच त्यांना देखील दोन जागा मिळाल्यात, तर बसपाला एक जागा मिळाली आहे. महापालिकेच्या निकालातून अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वाचं कार्ड आणि आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्यावर पुन्हा एकदा अहिल्यानगरकरांनी विश्वास टाकलाय. महापालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीचे कोणते मुद्दे ठरलेत भारी? जगताप विखेंनी काय टाकलाय डाव? शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कोणी काढला काटा? पाहुयात याबाबत सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar news twenty four. मंडळी, राज्यभरातील महापालिका निवडणुकींचा निकाल हा जाहीर झालाय. राज्यात सर्वत्रच महायुतीची लाट ही दणदणीत दिसून येते. विरोधकांचंही अक्षरशः पाणीपत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठे झटके बसलेत आणि पुण्यात पवार काका पुतण्याला जबरदस्त झटका बसलाय. तसाच प्रकार अहिल्यानगर महानगरपालिकेतही घडलाय. आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे हे जायंट किलर ठरलेत. अहिल्यानगर महापालिकेवर भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट युतीनं निर्विवाद सत्ता स्थापन करत शहराच्या राजकारणात इतिहास घडवलाय. अपेक्षेप्रमाणेच लागलेल्या या निकालात भाजपला पंचवीस तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला सत्तावीस जागा मिळाल्या. दोन्ही पक्षांनी तब्बल बावन्न जागांवर वर्चस्व प्रस्थापित करत विरोधकांचे राजकीय मनसुबे अक्षरशः धुळीस मिळवलेत. या विजयामागे आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील या जोडीची रणनीती, अथक मेहनत आणि आक्रमक नियोजन हे निर्णायक ठरलंय. नगरच्या राजकारणात विखे जगताप यांनी जायंट किलरची भूमिका बजावत एकामागून एक राजकीय बालेकिल्ले हे उद्ध्वस्त केलेत. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक फटका बसला तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला. खासदार निलेश लंके यांनी शहरात तळ ठोकून सभा बैठकांचा सपाटा लावला, मात्र नगरकरांनी त्यांना अक्षरशः हातात भोपळा दिलाय. शहरात खातही न उघडू शकणाऱ्या या गटाचा पराभव हा केवळ राजकीय पराभव नसून विश्वासाचा कौल असल्याची चर्चा रंगली आहे. केडगावमध्ये तर भाजप राष्ट्रवादी युतीने ऐतिहासिक मुसंडी मारत आठही जागा जिंकल्यात. भानुदास कोतकर यांचे आठही अपक्ष उमेदवार पराभूत झालेत, तर शिंदे गटाचे संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या पुत्रालाही पराभवाचा धक्का बसलाय. अहिल्यानगर शिवसेनेचा बालेकिल्ला उद्ध्वस्त झालाय. ठाकरे गटाकडून फक्त योगीराज गाडे हे एकमेव नगरसेवक निवडून आलेत. हा निकाल म्हणजे ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा मानली जातीये. शिवसेना शिंदे गटाला दहा जागा मिळाल्या असल्या तरी जिल्हा आणि शहर नेतृत्वाचा प्रभाव हा या गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव आणि त्यांची पत्नी तसेच दिलीप सातपुते यांचे पुत्र सगळ्यांना मतदारांनी स्पष्ट नकार दिलाय. भाजपातील अंतर्गत गटबाजी, राष्ट्रवादीसोबत युतीला विरोध या सगळ्यांना बाजूला सारत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ही निवडणूक पूर्णतः स्वतःच्या हाती घेतली. त्यांचं नियोजन, यंत्रणा आणि थेट संपर्क यामुळे भाजपाला नगरमध्ये इतिहासातील सर्वाधिक नगरसेवक मिळालेत. या विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप तसेच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याशी फोनवर संवाद साधत अभिनंदन देखील केलंय. ही निवडणूक केवळ महापालिकेपुरती मर्यादित न राहता आगामी विधानसभा आणि लोकसभा राजकारणाची नांदी ठरली आहे. अहिल्यानगरमध्ये आता स्पष्टपणे जगताप विखे पर्व सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून तुफान रंगली आहे. आमदार संग्राम जगताप ठरलेत मास्टर माइंड, कसं ते पाहूयात. अहिल्यानगर महापालिकेमध्ये भाजप राष्ट्रवादी अजित पवार गटानं बत्तीस चौतीसचा फॉर्म्युला राबवला होता. दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत केली होती. मुकुंदनगरमध्ये एकही उमेदवार दिला नव्हता. सहासष्ट जागांपैकी तब्बल बावन्न उमेदवार दणदणीत मतांनी विजयी झालेत. यात राष्ट्रवादी म्हणजेच आमदार संग्राम जगताप यांनी सत्तावीस जागा मिळाल्या तर भाजपाला पंचवीस. भाजपाकडून निवडून आलेल्यांमध्येही आमदार संग्राम जगताप यांचे काही उमेदवार आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये आमदार संग्राम जगताप यांनी खेळलेली ही चाल परफेक्ट ठरली आहे. लोकसभेला सुजय विखे तर विधानसभेला निवडणुकीमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीत वार करणाऱ्यांचा तर करेक्ट कार्यक्रम झालाय. काहींना तर आपले डिपॉझिटही वाचवता आलेले नाहीयेत. महापालिका निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका निर्णायक ठरली आहे. त्यामुळेच प्रचारात गळ्यात असलेला भगवा पंचा आगामी निवडणुकीची दिशा सांगून जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एकही सभा न घेता राष्ट्रवादीने ऐतिहासिक विजय मिळवलाय. त्यामुळेच आमदार संग्राम जगताप यांच्यावर पुन्हा एकदा अहिल्यानगरकरांनी दृढ विश्वास टाकला असल्याचं सिद्ध झालंय. आमदार संग्राम जगताप सांगतील तोच महापौर आणि उपमहापौर होईल असं काहीसं चित्र अहिल्यानगरमध्ये झालंय. महापालिका निवडणुकीत कोणाचा थोडक्यात पराभव झालाय ते पाहूयात. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीमध्ये चार ते पाच जणांचा चारशे ते पाचशे मतांच्या फरकानं पराभव झालाय, परंतु पाच जणांचा केवळ पन्नास ते दीडशे मतांच्या फरकानं पराभवाला सामोरं जावं लागलंय. प्रभाग चार मध्ये माजी नगरसेवक समद खान यांचा एकशे पस्तीस मतांनी पराभव झाला. समद खान यांना सहा हजार एकशे अठ्ठावन्न मते मिळाली तर शम्स खान यांना सहा हजार दोनशे त्र्याण्णव मते मिळवून त्यांचा विजय झालाय. प्रभाग आठ मध्ये राष्ट्रवादीचे बाबासाहेब नागरगोजे अवघ्या चव्वेचाळीस मतांनी पराभव झालाय. त्यांना सहा हजार सहाशे पंच्याण्णव मते मिळाली आहेत तर शिवसेनेचे नवनाथ कातोरे यांना सहा हजार सातशे एकोणचाळीस मते मिळाली आहेत. प्रभाग अकरा मध्ये भाजपाच्या दीप्ती सुवेंद्र गांधी यांचा एकशे दोन मतांनी पराभवाला यांना सामोरं जावं लागलंय. गांधी यांना चार हजार चारशे सहा मतं मिळाली, तर शिवसेनेच्या सुनीता संतोष गेणप्पा यांना चार हजार पाचशे आठ मतं मिळाली आहेत. प्रभाग पंधरा मध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांना एकशे चौदा मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलंय. शिंदे यांना पाच हजार एकशे पंचवीस मतं मिळाली आहेत, तर भाजपचे सुजय अनिल मोहिते यांना पाच हजार दोनशे एकोणचाळीस मतं मिळाली आहेत. प्रभाग सोळामध्ये अपक्ष सविता अशोक कराळे यांना एकशे अडोतीस मतांनी पराभवाला जावं लागलंय. त्यांना चार हजार सातशे पंच्याण्णव मतं मिळाली आहेत, तर राष्ट्रवादीच्या वर्षा सुजित काकडे यांना चार हजार नऊशे तेहतीस मतं मिळाली आहेत. प्रभाग एक मधील दीपाली नितीन बारसकर यांचा अकरा हजार दोनशे अठरा मतांच्या फरकानं विजय नोंदवला गेलाय. बारसकर यांना बारा हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली आहेत. त्या खालोखालच सुनीता भगवान फुलसौंदर यांचा सर्वाधिक मताधिक्यानं विजय झालाय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.